पक्षप्रमुख उद्धव ठाकरे युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने सोलापूर जिल्हा व पंढरपूर विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भगवा साप्ताहिक निमित्ताने पंढरपूर शहर व तालुक्यात सदस्य नोंदणी अभियान दोन हजार चोवीस सुरू करण्यात आले यानिमित्त काल गुरुवारी पंढरपूर येथील विठ्ठलिन हॉटेल येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी पंढरपूर शहर व तालुका शिवसेना तसेच युवासेना महिला आघाडी व शिवसेना प्रणित सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी शिवसेनेचे साईनाथ आभंगराव शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील वाघमारे यांनी उपस्थित राहून शिवसैनिकांना मोलाचे मार्गदर्शन केले यावेळी उपजिल्हा प्रमुख जयवंत माने सुधीर आभंगराव शहर प्रमुख रवी मुळे महिला आघाडीच्या पूनम आभंगराव तालुका प्रमुख बंडू घोडके महिला आघाडी प्रमुख संगीतादाई पवार यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेना पक्षप्रमुख तथा आमचे कुटुंबप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज या ठिकाणी पंढरपूर सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागामध्ये भगव्या सप्त्याचा आयोजनाची आज महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली काल सहा तारखेला सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये भगव्या सप्त्याचं आयोजन करण्यात आलं आज दिनांक आठ रोजी आज या ठिकाणी शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि शिवसेना प्रणित सर्व संघटना यांच्या वतीनं आज या ठिकाणी विठ्ठलमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं भगव्या सप्त्यामध्ये या ठिकाणी शिवसैनिकांची नवीन सभासद नोंदणी असेल नवीन मतदार यादीचं वाचन असेल नवीन मतदार नोंदणी असेल त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या आणि पंढरपूर शहरातल्या वाडी प्रत्येक वार्डात आणि प्रत्येक ग्रामीण भागातल्या शाखेमध्ये या ठिकाणी भगव्या सप्त्याचं आयोजन करून प्रत्येक शाखेचं नूतनीकरण असेल प्रत्येक वार्ता असतील नवीन मतदार नोंदणी असेल स्थलांतरित कुटुंबाची यादी असेल अशा सर्व संघटनात्मक बाबीवर या ठिकाणी चर्चा आणि विनिमयची बैठक ह्या ठिकाणी आज पार पडली असून या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये भगद भगव्या सप्त्याचं आयोजन जिल्हा परिषद परिषद पंचायत समिती आणि शहरातल्या प्रत्येक वार्डात भगदा भगव्या सप्त्याचं आयोजन करण्याचं आज या ठिकाणी ठरलं असून कोणत्याही परिस्थितीत पंढरपूर मंगळवाडा पंढरपूर माडा आणि पंढरपूर सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुनश्च एकदा संघटनात बांधणी करून भगव्या सप्ताच्या निमित्ताने हे विधानसभा मतदारसंघ आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पंढरपूर मंगळवाडा विधानसभा मतदारसंघ असेल सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल आणि माडा विधानसभा मतदारसंघ असेल जे शिवसेनेचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जे पारंपरिक मतदारसंघ आहेत ते कोणत्याही परिस्थितीत आम्ही लढवणार असं एकमतानं या ठिकाणी शिवसेना महिला आघाडी युवासेनेच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला असं या ठिकाणी मी जाहीर करतो हा भगवा सप्ताह उद्धवजींनी चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत आयोजन केलेलं आहे परंतु काही अपहारी कारणामुळं आपल्या पंढरपूर तालुक्यात सांगोला किंवा माडा तालुक्यात असेल या ठिकाणी दोन दिवस थोडंसं पावसाच्या वातावरणामुळं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करता आलं नाही पदाधिकाऱ्यांना परंतु आज सांगोला विधानसभा मतदारसंघात सुरुवात झालेली आहे ग्रामीण भागातला कार्यकर्ता हे सभासद नोंदणीमध्ये शिवसैनिक सभासद नोंदणीत मग नाही त्याचबरोबर आत्ता पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली आणि दुपारी चार वाजता माळशेरच विधानसभा मतदारसंघाची बैठक आहे आयोजित केलेली आहे आणि आजपासून ह्या क्षणापासून सर्व शिवसैनिक युवासेना असेल शिवसेना असेल असे, महिला आघाडी असेल आजपासून कामाला लागलेत असे या ठिकाणी मी महाविकास उमेदवार मिळाला नाही किंवा ती जागा तुमच्याकडे नाही वेगळी का वेगळी नसणार आहे उद्धवजीच्या आमच्या पक्षप्रमुखांचा आदेश उद्धवजींचा शिरसावत मानला जातो त्याच्यामुळं महाविकास आघाडीमध्ये मागत असताना उमेदवारी मागत असताना तो शिवसैनिकाचा अधिकार आहे आणि ते पक्षप्रमुखापर्यंत पोचवण्याची जबाबदारी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची जिल्हाप्रमुख या नात्यानं आम्ही त्यांच्याकडं जो पारंपरिक सांगोला विधानसभा मतदारसंघ आहे त्याचा ठरावसुद्धा काल सांगोला विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांनी हा आपला मतदारसंघ आहे आणि आपणच लढणार ही भूमिका तिथल्या पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हाप्रमुख तालुकाप्रमुख शहरप्रमुख आणि कालच्या सांगोला विधानसभा मतदारसंघातल्या बैठकीमध्ये मांडलेले आहे आणि तसं मी पक्षप्रमुखांना कालच विधानसभेची उमेदवारी हा शिवसेना मतदारसंघ लढणार अशी वर मागणी केलेली आहे हा उमेदवार आहे